नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 7वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, खालील आकृत्या पूर्ण करा. 1. स्वप्नाविषयी लेखकाचे मत. माणसाला स्वप्ने बघता आली पाहिजेत. ज्याला स्वप्ने बघता येत नाही तो माणूसच नाही. स्वप्न आपल्याला समृद्ध करते. तीव्र संवेदनशील मन असलेली माणसे आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. स्वप्न बघण्यासाठी संवेदनशील मन असावे लागते. 2. स्वप्नाविषयी इतरांचे मत. स्वप्नांना भलतेच तुच्छ लेखणे. भलती सलती स्वप्न पाहू नयेत. स्वप्नाळू वृत्ती घातक आहे. स्वतः आदर्श बनून वावरावे. 3. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरे. 4. स्वप्न विकणाऱ्याचे किस्से ऐकणाऱ्यांचे फायदे. स्वप्नात आहोत असे वाटायचे. अनुभवाने समृद्ध व स्वप्नात धुंद गुंगवणारे. निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती मिळवायची. प्रश्न क्रमांक 2. स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनांचा ओघ तक्ता तयार करा. 1. पिंपळाच्या पारावर बसणे.
2. पाराला असलेल्या लोखंडी कडीला घोडा बांधणे. 3. घोड्याच्या पाठीवरचे मखमली गाठोडे जवळ घेऊन चामडी पिशवीतील पाणी पिणे व पारावर बसणे. 4. जमलेल्या लोकांना वेगवेगळे मजेदार किस्से रंगवून सांगणे. प्रश्न क्रमांक 3. तुमचे मत स्पष्ट करा. 1. गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपन विक्या म्हणत. उत्तर, घोड्यावर बसून गावात येणारा माणूस वेगवेगळ्या गोष्टी सांगून गावकऱ्यांमध्ये उत्साह पेरत असे. त्याच्या बोलण्याने जगाची ओळख होत असे. त्याच्या किस्सांनी गावकरी थोड्या काळापुरते आपले दुःख विसरत. गोड गोड बोलून तो जणू स्वप्नच गावकऱ्यांच्या डोळ्यात उतरवून जात असे. म्हणून गावकरी त्याला सपन विक्या म्हणत. 2. स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. उत्तर, आपले अनुभव सांगावे, आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी. स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा हा उद्देश होता. प्रश्न क्रमांक 4. स्वप्न विकणाऱ्या माणसाचे पुढील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन लिहा. स्वप्न विकणारा माणूस, त्याचा पेहराव, त्याचे बोलणे, त्याचे स्वप्न. उत्तर, 1. त्याचा पेहराव. तलम रेशमी धोतर, त्यावर रेशमी जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यांवर चष्मा व पायात चामडी बूट असा स्वप्न विकणाऱ्या माणसाचा पेहराव असे. 2. त्याचे बोलणे. त्याने अनुभवलेले समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्सांनी रंगवून व फुलवून सांगत असे. त्याचे बडबडणे दिलखेचक व स्वप्नात धुंद गुंगवणारे होते. 3. त्याचे स्वप्न. आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी हे स्वप्न विक्या माणसाचे स्वप्न होते. प्रश्न क्रमांक 5. तुम्ही चांगले धावपटू आहात. शाळेच्या क्रीडा संमेलनात धावण्याच्या स्पर्धेत पहिले बक्षीस मिळवायचे हे तुमचे स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्याकरिता तुम्ही कोणते प्रयत्न कराल? उत्तर, अगदी लहानपणापासून मला धावण्याची आवड आहे. प्राथमिक शाळेत असताना मी धावण्याच्या शर्यतीत भाग घेत असे व बक्षिसे मिळवत असे. आता पुढच्या महिन्यात माझ्या शाळेचे क्रीडा संमेलन आहे. त्यातील धावण्याच्या स्पर्धेत पहिले बक्षीस मिळवावे असे माझे स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी मी जबरदस्त मेहनत करणार आहे.
माझ्या घराजवळ मैदान आहे. दररोज पहाटे उठून मी त्या मैदानाला धावत 5 चकरा मारणार आहे. त्याचबरोबर प्राणायाम करणे, वजन वाढू न देणे, तेलकट न खाणे, वेळेचे नियोजन करणे हे सर्व नियमित व काटेकोरपणे करेन. या स्पर्धेत मी नक्की उज्ज्वल यश मिळवीन असा माझा ठाम निर्धार आहे. प्रश्न क्रमांक 6, कल्पना करा व लिहा. 1. स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे. उत्तर, मी, राम राम काका, कसे आहात? स्वप्नविक्या, नमस्कार, खूप छान, मजेत आहे. मी, खूप दिवसांनी दिसताय. स्वप्नविक्या, हो, सतत मी फिरतीवर असतो ना. मी, तुम्ही असं गाठोडं घेऊन का फिरता? स्वप्नविक्या, अरे प्रवास घडतो, वेगवेगळे प्रदेश पाहायला मिळतात. मी, तुम्हाला गावातील लोक स्वप्न विक्या का म्हणतात? स्वप्नविक्या, अरे मी स्वप्न विकत नाही, अनुभव सांगतो, लोकांना ज्ञान देतो, लोक शहाणे होतात, लोकांना मदत करता येते. मी, तुम्ही काका छान काम करता, तुमचे बोलणे मला खूप आवडते, गावात आलात की मला नक्की भेटायला या. स्वप्नविक्या, हो नक्की भेटू, चल निघतो. 2. तुम्ही पाहिलेले एखादे स्वप्न सांगा. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल ते थोडक्यात लिहा. उत्तर, उत्तम वक्ता व्हावे हे माझे स्वप्न आहे. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक चांगले वक्ते आहेत. त्यांची भाषणे, त्यांचे बोलणे मी नेहमी मन लावून ऐकतो. त्यांचे बोलणे ऐकतच राहावे असे वाटते. मी त्यांनाच माझा आदर्श मानतो. हे माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी भरपूर वाचन करीन. माझा शब्दसंग्रह वाढवेन. सुवचने, सुविचार, सुंदर काव्यपंक्ती, श्लोक पाठ करीन. अनेक प्रसिद्ध वक्त्यांची भाषणे ऐकेन. जेथे जेथे व्याख्याने, मुलाखती, परिसंवाद असेल तेथे तेथे मी हजेरी लावीन व कार्यक्रमातील व्यक्तींचे बोलणे ऐकेन. मला सुचणारे छान छान विचार मी लिहून काढेन. वेगवेगळे संवाद, विचार, कविता पाठ करून बोलण्याचा सराव करेन. विविध वक्तृत्व, कथाकथन, वादविवाद स्पर्धेत मी तयारीनिशी भाग घेईन. उत्तम वक्ता होण्यासाठी ज्या ज्या गुणांची आवश्यकता आहे ते ते गुण मी पराकाष्ठेने अंगीकारण्याचा अतोनात प्रयत्न करीन. माझे ध्येय मी जिद्दीने व चिकाटीने पूर्ण करीन.
प्रश्न क्रमांक 6, समानार्थी शब्द लिहा. वृत्ती, स्वभाव, कुतूहल, उत्सुकता, मती, बुद्धी, प्रांत, प्रदेश, ढब, लकब, आठवण, स्मरण. प्रश्न क्रमांक 7, विरुद्धार्थी शब्द लिहा. श्रेष्ठ, कनिष्ठ, पूर्ण, अपूर्ण, दुःख, सुख, खरा, खोटा, गोड, कडू, सुरुवात, शेवट. प्रश्न क्रमांक 8, लिंग बदला. तरुण, तरुणी, घोडा, घोडी, मुलगा, मुलगी, बाबा, आई. प्रश्न क्रमांक 9, वचन बदला. एक आठवण, अनेक आठवणी, अनेक महिने, एक महिना, एक स्वप्न, अनेक स्वप्ने, अनेक दऱ्या, एक दरी, एक डोंगर, अनेक डोंगर, अनेक वर्षे, एक वर्ष. प्रश्न क्रमांक 10, पार. झाडाच्या बुंध्याजवळ बसायला सभोवताली केलेला कट्टा. पार म्हणजे पलीकडे. असे पार या शब्दाचे दोन अर्थ होतात. पुढील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. 1 हार. हार म्हणजे माळ, हार म्हणजे पराजय. 2 कर. कर म्हणजे हात, कर म्हणजे सारा, टॅक्स. 3 वात. वात म्हणजे वारा, वात म्हणजे दिव्यातील वात. प्रश्न क्रमांक 11, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. 1 मती कुंठित होणे, अर्थ विचार प्रक्रिया थांबणे. 2 तरतरी पेरणे, उत्तर उत्साह निर्माण होणे. 3 गहिवरून येणे, उत्तर कंठ दाटून येणे. प्रश्न क्रमांक 12, पुढील शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. 1 कुतूहल. वाक्य, पूर्वी लोकांना मोबाईलविषयी कुतूहल वाटायचे. 2 संभ्रम. वाक्य, धान्य कोणी आणायचे याबद्दल भावाभावांमध्ये संभ्रम निर्माण झाला. 3 ढब. रामूची ढोलकी वाजवण्याची ढब वेगळीच आहे. 4 आतुरतेने. वाक्य, रामू आईची आतुरतेने वाट पाहत होता.
प्रश्न क्रमांक 13, पुढील तक्ता पूर्ण करा. ही माझी नवी छोटी शाळा. हे माझे नवे छोटे पुस्तक. हा माझा नवा छोटा पंखा. ही माझी नवी छोटी पुस्तके. ह्या माझ्या नव्या छोट्या शाळेत. याप्रमाणे पुढील तक्ता पूर्ण करूया. ह्या माझ्या नव्या छोट्या पुस्तकात. ह्या माझ्या नव्या छोट्या पंख्याला. ह्या माझ्या नव्या छोट्या पुस्तकांमध्ये. प्रश्न क्रमांक 14, अधोरेखित शब्दांविषयी पुढील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप रमेश, सामान्य रूप रमेश, प्रत्यय चा. शाळा, सरळ रूप, सामान्य रूप शाळे, प्रत्यय त. बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिले. बँक, सामान्य रूप बँके, प्रत्यय ने. शेतकरी, सामान्य रूप शेतकऱ्या, प्रत्यय ला. 3. सुट्टीत तो मित्रांशी खेळतो. सुट्टीत, सरळ रूप सुट्टी, सामान्य रूप सुट्टी, प्रत्यय त. मित्रांशी, सरळ रूप मित्र, सामान्य रूप मित्रां, प्रत्यय शी. 4. मंडईत फळांच्या गाड्या आहेत. मंडईत, सरळ रूप मंडई, सरळ रूप मंडई, सामान्य रूप मंडई, प्रत्यय त. फळांच्या, सरळ रूप फळ, सामान्य रूप फळां, प्रत्यय च्या. खेळ खेळूया. चला मुलांनो, आज आपण एक छानसा खेळ खेळूया. तुम्हाला दिलेल्या अक्षराने सुरू होणाऱ्या गावाचे नाव सुरुवातीला लिहायचे आहे. त्याच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणाऱ्या दुसऱ्या गावाचे नाव लिहायचे आहे. पुन्हा पुन्हा एकदा त्याच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणाऱ्या तिसऱ्या गावाचे नाव लिहायचे. आता तिसऱ्या गावाच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणारे गावाचे नाव लिहायचे. आता तिसऱ्या गावाच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणारे गावाचे नाव लिहायचे. पण अशा गावाचे नाव लिहायचे आहे ज्याचे शेवटचे अक्षर र असेल. बघूया जमते का ते.
उदाहरणार्थ स सोलापूर, र रांजणगाव, व वडनेर, र रावेर. 1 म माणगाव, व वडगाव, व वासिंद, the Daryapur. 2 ख ख खालापूर, र रायगड, ड डांगेवाडी, ड डोलकपूर. 3 क क कोल्हापूर, र रेतगाव, व वाशिम, म मिरपूर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 2 स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा इयत्ता 7वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.